Daryapur नगर परिषद हद्दीमधील सहकारनगर रोडलगत सौ शीला दिलीप गावंडे यांनी सर्व्हिस लाईनमध्ये गैरकायदेशीर बांधकाम केलेले अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे, अन्यथा बावीस नोव्हेंबरला दर्यापूर नगर परिषद कार्यालयासमोर संजय सेवकराम सुलताने आपल्या कुटुंबासह आमरण उपोषणाला बसणार आहे, असे पत्र त्यांनी दर्यापूर नगर परिषदेला दिले आहे. कारण या अगोदर दोन हजार एकोणीस पासून वारंवार पत्रव्यवहार केला तरी ते अतिक्रमण हटवले नाही. एवढेच नाही तर आमदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा सात नोव्हेंबरला लेखी पत्र दिले तरी अद्यापपर्यंत अतिक्रमण हटवलेले नसल्याने पंधरा दिवसांचा कालावधी ओलांडून गेला तरीही परिस्थिती जशीच्या तशी असल्याने सुलताने परिवार नाईलाजाने आमरण उपोषणाला बसणार आहे. अगोदर सुलताने परिवाराने रोडलगत घरच्या काही म्हशींचं शेण टाकत असता त्वरित नगर परिषदेने कारवाई करून त्यांना आरोग्य अधिकारी सौ देशमुख मॅडम यांनी उचलायला लावले. मग आता सुलताने परिवारावर अन्याय का, असा प्रश्न आमदार बळवंत वानखडे व नगर परिषद मुख्याधिकारी यांना श्री सुलताने यांनी विचारलेला आहे. आतापर्यंत पदाधिकारी असल्याने ते योग्य होते, मात्र सध्या एकसूत्री कारभार असल्याने नुकतेच नव्याने रुजू झालेले परळकर मुख्याधिकारी यांनी एकदा पाहणी करावी व योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा सुलताने यांनी केली आहे. बावीस नोव्हेंबरला सुलताने परिवार आमरण उपोषणाला बसणार आहे. त्यामध्ये काही कमी जास्त झाल्यास जबाबदार नगर परिषद दर्यापूरची राहील अशी त्यांनी कळवलेले आहे. सध्या नगर परिषद हद्दीमधील योग्य तक्रार असलेल्या अतिक्रमणाची दखल घेत मुख्याधिकारी यांनी सौ भडांगे यांचे अतिक्रमण सुद्धा तोडले आहे. तेव्हा आता मुख्याधिकारी कोणता पवित्रा घेतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, Daryapur.